मुलांनो मजेत ना? आज कोणची गोष्ट आहे बाबा? आज मी तुमच्याशी आधी गप्पा मारते, मग गोष्ट सांगते. तुम्हाला माहिती आहे ना की जगात वेगवेगळ्या स्वभावाचे लोक असतात. तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक पण असतील ना वेगवेगळ्या स्वभावाचे. तर आपण मित्र बनवताना पण असेच मित्र बनवावे की ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो, मनातल्या गोष्टी शेअर करू शकतो. आज मी शिल्पनानी अशीच एक गोष्ट सांगणार आहे, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळा स्वभाव असणाऱ्यांचं वर्णन आहे. गोष्ट आवडली तर काय करायचं? बरोबर, लाईक आणि कमेंट आणि मित्रांना शेअर करायची. ओके. तर गोष्टीचं नाव आहे तीन बाहुल्या. बाहुल्या म्हणजे डॉल्स. ऐका हां. अजमेर नावाचं एक छोटंसं शहर होतं. तिथे दरवर्षी मेळा लागायचा. आधी कसं आपण नवरात्राच्या मेळ्याला, आनंद मेळ्याला, देवीच्या जत्रेला वगैरे जायचं ना, तसंच आजकाल आपण फन फेअरला जातो. तिथं पण निरनिराळे स्टॉल्स, दुकानं असतात खेळण्याची, आकाशपाळणा म्हणजे जायंट व्हील असतं, रंगबिरंगी दिव्यांचे दुकानं, पुस्तकांची दुकानं, खाण्यापिण्याची, पाणीपुरीची दुकान, आईस्क्रीमची दुकानं, कपड्यांची, जादू दाखवणाऱ्या जादूगाराचं आणि दागिने व बांगड्यांची अशी बरीच दुकानं असतात, हो ना. तसाच हा मेळा म्हणजे जत्रा होती, फेअर होतं अजमेरमध्ये. शहर लहान होतं. सर्वच जण त्या मेळ्याला जायचे, मजा करायचे. लोक आपापल्या वस्तू विकायला शेजारपाजारच्या गावातून पण यायचे व दुकानं लावायचे. मुलं तर खूप वाट पाहायची या मेळ्याची, कारण त्यात चाट पकोडीची दुकानं असायची, कुल्फी, खेळणी, जादूगाराचा स्टॉल पण असायचा. आज आपण अशाच मेळ्याची गोष्ट ऐकायची आहे. हां. खूप लोक मेळ्यात आले होते, गर्दी होती खूप. लोक मज्जा मज्जा करत होते. सर्व दुकानं हिंडून झाल्यावर एका दुकानात मात्र सर्वजण नक्कीच येऊन थांबायचे. तिथं मोठी रांग लागलेली होती, म्हणजे लाईन लागली होती. मोहनलालचा तो स्टॉल होता. दुकानच म्हणा ना. कसलं होतं? मोहनलाल सर्वांना लाऊडस्पीकरवर ओरडून बोलवीत होता, या या या, आपली हुशारी दाखवून या तिन्ही बाहुल्या फुकट घेऊन जा, या रे या. लोक जमले व विचारू लागले, काय करावं लागेल आम्हाला या तीन बाहुल्या मिळवण्यासाठी?
त्या मोहनलाल सांगायचा की या बाहुल्या नीट पहा, प्रत्येकाला हातात घेऊन पाहता येतील व नंतर 10 मिनिट वेळ मिळेल तर तुम्ही आपली हुशारी वापरून सांगायचं की या बाहुल्यांमध्ये फरक काय आहे व त्याचा अर्थ काय आहे. जर तुम्हाला सांगता आले, ओळखता आले तर या बाहुल्या तुम्हाला फ्रीमध्ये म्हणजे फुकट मिळतील. 100 रुपयाच्या बाहुल्या आहेत या खरं तर, पण हुशारी वापरा, ओळखा, फरक सांगा आणि त्याचा अर्थ सांगा आणि घेऊन जा बाहुल्या. हां, पण एक आहे, या स्पर्धेची म्हणजे प्रतियोगितेची भाग घेण्याची फी मात्र 20 रुपीज म्हणजे 20 रुपये आहे. या या या. लोकांना खूप आवडल्या त्या एकसारख्या दिसणाऱ्या 3 बाहुल्या. प्रत्येकजण येऊन 20 रुपये देऊन स्पर्धेत भाग घ्यायचा. 10 मिनिट काहीच फरक कळायचा नाही. त्या बाहुल्यांचे कपडे, बूट, मोजे, गळ्यातलं, हातातली फुलं, डोक्यावरची हॅट, कपडे सर्व एकसारखे. त्यांचे नाक, डोळे, कान सर्व पण एकसारखंच दिसायचं, अगदी हुबेहूब. त्या 3 डॉल्स कडे पाहून मग लोकांना काहीच कळायचं नाही, कुठे फरक आहे बाबा. मग लोक निराश होऊन परत यायचे, म्हणायचे मोहनलाल काहीच तर फरक नाही तिन्ही बाहुल्यात, तुम्ही बनवताय आम्हाला, फसवताय आम्हाला. दुसऱ्या दिवशीही मोहनलाल लाऊडस्पीकरवर सर्वांना म्हणायचा, या हो या, आपली हुशारी दाखवा, फुकट 3 बाहुल्या घेऊन जा, या या या. पुन्हा लोक गोळा व्हायचे, रांगेत उभं राहून बाहुल्या पाहिजे व 10 मिनिटात कोणालाच काही फरक ओळखू येत नसेल व निराश होऊन लोक परत येत असत. मोहनलालला म्हणत, तू खोटं बोलतोस, आम्हाला बुद्धू बनवतोस. त्या मोहनलाल म्हणायचा, तुम्ही सर्वजण शेवटच्या म्हणजे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी परत या, तोपर्यंत जर कोणाला काही फरक कळला नाही 3 बाहुल्यांमधला तर मी सांगेन व तुम्हाला कळेल की मी खोटं बोलत नाही, तुम्हाला फसवीत नाही आहे. असं करता करता शेवटचा म्हणजे तिसरा दिवस आला व पुन्हा खूप लोक आले, पण कोणालाही काही फरक तो ओळखता आला नाही व मोहनलालकडे खूप पैसे गोळा झाले. प्रत्येकाचे 20-20 रुपये म्हटल्यावर कितीतरी. लोक आता ओरडू लागले, म्हणाले, मोहनलाल सांग आता, सांगच काय फरक आहे ते, त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. बाहुल्यांच्या या स्पर्धेविषयी आसपासच्या गावातल्या लोकांनी कळलं व शेजारच्या गावातला एक किशनलाल नावाचा माणूस त्या मेळ्याला आला. मोहनलालच्या दुकानात पण आला. किशनलाल खूप हुशार, बुद्धिमान म्हणून प्रसिद्ध होता.
तो आला. खूप लोक शेवटच्या दिवशी दुकानात जमले होते. कोणालाच बाहुल्यांमधला फरक ओळखता येत नव्हता. तेव्हा किशनलाल म्हणाला, मी प्रयत्न करतो, बहुतेक मला जमेल हे. लोक किशनलालकडे आश्चर्यानेच पाहू लागले. अरे, आम्ही 3 दिवस प्रयत्न करतोय व त्यातील एकालाही फरक पडला नाही आणि 3 बाहुल्या अगदी एकसारख्या दिसतात आणि या किशनलालला कसं काय कळणार आहे? मोहनलाल म्हणे, या या किशनलाल या आणि आधी 20 रुपये द्या व या बाहुल्या नीट पाहून सांगा काय फरक आहे यांच्यात आणि त्याचा अर्थ काय आहे. किशनलाल 5-7 मिनिटातच म्हणाले, मी सांगतो काय फरक आहे ते, पण मोहनलाल मला आधी एक बारीक तार द्या. मोहनलालने दिली बारीक तार. किशनलालने एका बाहुलीच्या हातात घेतलं, प्रत्येक बाहुलीचं बारीक निरीक्षण केलं व पहिल्या बाहुलीच्या कानातून तार घातली तर ती तिच्या तोंडातून बाहेर आली. दुसऱ्या बाहुलीच्या कानातून तार घातली तर ती तिच्या कानातून बाहेर आली व तिसऱ्या बाहुलीच्या कानात तार घातली तर बाहेरच येईना, बाहुलीच्या आतच राहिली ती तार. किशनलाल म्हणाला, हा फरक आहे या 3 बाहुल्यांमध्ये. आता याचा अर्थ सांगतो की आपल्या पैकी वेगवेगळ्या स्वभावाची व वेगवेगळे सवयी असणारी माणसं असतात. त्याचं प्रतीक म्हणजे ह्या 3 बाहुल्या. एकीच्या कानातली तार तोंडातून बाहेर आली म्हणजे असे लोक असतात की जे कानाने ऐकलं की त्याबद्दल लगेच दुसऱ्याजवळ बोलतात, काही विचार न करता, गोष्ट खरी आहे की खोटी आहे न पाहता बोलतच राहतात. दुसरी बाहुली एका कानातून तार घातली तर दुसऱ्या कानातून बाहेर येते म्हणजे असे लोक की जे एका कानाने ऐकतात व दुसऱ्या कानाने सोडून देतात. कितीही महत्त्वाची गोष्ट त्यांना सांगा, निरोप सांगा, ऐकतच नाहीत नीट व लक्षातही ठेवत नाहीत. एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देतात. तिसरी बाहुली मात्र कानाने ऐकलेली गोष्ट पोटातच ठेवते, मनातच ठेवते. उगाच एकाने विश्वासाने सांगितलेली गोष्ट दुसऱ्याजवळ सांगत नाही सुटत. विश्वासू असतात असे लोक. सर्वात चांगले लोक असेच असतात. तर सर्व लोक हसून टाळ्या वाजवतात, किशनलालचा जय जयकार करतात. अरे हो, खरंच की या बाहुल्यांच्या उदाहरणाने आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं की. मोहनलाल म्हणतो, शाबास किशनलाल, हे घे या 3 बाहुल्या तुझ्या हुशारीबद्दल बक्षीस. लोकांना म्हणतो, पाहिलं ना 3 बाहुल्यांच्या मधला फरक, म्हणजे मी खोटं बोलत नव्हतो हे तुम्हाला, आणि तुम्हाला बुद्धू पण बनवत नव्हतो हे तुम्हाला कळलं ना? अर्थ कळला ना कोणत्या व कशा स्वभावाच्या लोकांशी मैत्री करावी ते? लोक म्हणतात, हो हो मोहनलाल, कळलं बरं, आम्हालाही कळलं, धन्यवाद. तर मुलांनो, कळली ना तुम्हाला गोष्ट?
मग कसे मित्रमैत्रिणी बनवायचे? जे विश्वासू असतात, आपण ज्यांच्याशी मनमोकळं मनातलं बोलू शकतो, जे विश्वासपात्र असतात असे लोक. आवडली गोष्ट तीन बाहुल्यांची? मग कळवा हा शिल्पा नानीला लाईक आणि कमेंट करून, आणि भेटू पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.